रोहा पोलिसांची दारूबंदीसाठी धडक कारवाई, सर्वत्र पोलिसांचे कौतुक. रोहा पोलीस ठाणे हद्दीत मौजे टिटवी, पोस्ट सारसोली येथे जंगल भागात गावठी दारू गाळप होत असल्याची खबर गुप्त माहिती 13 सप्टेंबर 2025 रोजी गुप्तहेराकडून मिळताच रोहा पोलिसांनी धडक कारवाई करून आरोपी योगेश साऊ झोरे, मिलिंद दामू झोरे, काशीनाथ बाबू ढेबे, बाळाराम कोंडू होगाडे यांच्या गावठी दारूचे हातभट्टीची दारू तयार करताना व विक्री करताना सदर इसमांकडून गुळ मिश्रित नवसागर रसायन हे जंगल भागात प्लॅस्टिकच्या टाकीमध्ये साठवून ठेवतात अशी बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी सदरची हकीकत वरिष्ठांना कळवून पोलीस हवालदार भोईर, पोलीस नाईक शिंदे, पोलीस शिपाई दोरे, चालक पोलीस हवालदार गायकवाड कारवाई पथक तयार करून यांनी धडक कारवाई केली. दारू गाळप करण्यासाठी लागणारे गुळ, नवसागर रसायन साहित्यासह एकूण 13 टाक्या व पत्र्याच्या 3 टाक्या असा 2,40,000 मुद्देमालासह जप्त केल्या. जागेवर आरोपी नंबर 1 ताब्यात घेतले, मात्र 3 आरोपी जंगलातून पळून गेले असून पुन्हा न्याय संहिता 35(3) दाखल केला आहे. या आरोपीवर या अगोदर देखील गावठी दारू बागळणे किंवा विक्री करणे या संदर्भात गुन्हा महाराष्ट्र दारूबंदी कायदा 93 ते प्रस्ताव सादर केला आहे. विरुद्ध रोहा पोलीस ठाणे येथे याबाबत गुन्हा रजिस्टर नंबर 197/2025 दारूबंदी कायदा कलम 65 खंड ई फ 83 नोंद करण्यात आली असून पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक सो व अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी रोहा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मारुती पाटील करीत असून इतर 3 आरोपी यांचा शोध घेण्यात येत आहे.